24 मे 1971, वार होता सोमवार. नवी दिल्लीतल्या 11 संसद मार्गावरच्या स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये कॅशियर वेद प्रकाश मल्होत्रा यांच्या खुर्चीवर ते आरामात बसले होते. तेव्हा अचानक फोन वाजला. मल्होत्रा यांनी फोन उचलताच पलीकडून आवाज आला, भारताच्या पंतप्रधानांचे सचिव श्री हक्सर यांना तुमच्याशी बोलायचंय. मल्होत्रा म्हणाले, बोला. यानंतर हक्सर नामक व्यक्ती लाईनवर आली आणि मल्होत्रा यांना म्हणाली की भारताच्या पंतप्रधानांना 60 लाख रुपयांची गरज आहे. एका गुप्त कामासाठी ही रक्कम पाठवायची आहे. मी एका माणसाला तुमच्याकडे पाठवतो, तुम्ही त्यांना पैसे देऊ शकता. या हक्सरने मल्होत्रा यांना पैसे कुठे आणि कसे पाठवायचे हेही समजून सांगितलं. पण मल्होत्रा यांनी याआधी कधीही अशा परिस्थितीचा सामना केला नव्हता, त्यामुळे हे खूप कठीण काम आहे असं ते म्हणाले. कारण कॅशियर मल्होत्रा यांना विश्वास बसला नव्हता. शिवाय त्यांना ही मागणी ऐकून जरा विचित्र वाटलं होतं, कारण इतकी मोठी रक्कम काढण्यासाठी बँकेत लिखित स्वरूपात आदेश महत्त्वाचा असतो, त्यामुळे ते थोडे संकोचले होते. त्याचवेळी समोरून फोनवरून एक आवाज आला, मी भारताची पंतप्रधान इंदिरा गांधी बोलतीये. बांगलादेशातल्या एका महत्त्वाच्या आणि गुप्त मोहिमेसाठी ही रक्कम तातडीने पाहिजे. माझा माणूस पैसे घ्यायला येतोय, त्याला पैसे द्या आणि रिसिप्ट PM निवासस्थानावरनं घ्या. पुढे मल्होत्रा यांनी हक्सर यांना विचारलं की मी त्या व्यक्तीला कसं ओळखणार? त्यावर उत्तर मिळालं की तो तुमच्याशी कोडवर्डमध्ये बोलेल, मी बांगलादेशचा बाबू आहे असं तो म्हणेल. त्यावर तुम्ही मी बार ॲट लॉ आहे हे उत्तर द्या. त्याला पैसे दिल्यानंतर तुम्ही सरळ माझ्याकडे या, तुम्हाला त्याची पावती तिथेच मिळेल. मल्होत्रा यांच्या कानावर विश्वास बसत नव्हता. ते इंदिरा गांधी यांच्याशी बोलले होते. इंदिरा गांधींच्या आवाजाने त्यांच्यावर इतकी जादू केली होती की त्यांनी कोणतीही शंका घेतली नाही. मल्होत्रा यांनी त्यांचे असिस्टंट रामप्रकाश बत्रा यांना विचारलं, सध्या आपल्याकडे 100 रुपयांचे किती बंडल आहेत? बत्रा यांनी कॅश रजिस्टरवर नजर टाकत 180 ते 190 बंडल म्हणजे जवळपास 1,80,000 ते 1,90,000 रुपये असल्याचं सांगितलं. त्यावर मल्होत्रा यांनी तात्काळ 60 लाख रुपयांची व्यवस्था करायला सांगितलं. त्यानंतर बत्रा यांनी कॅश इन्चार्ज हुकुमत राय खन्ना यांच्या केबिनमध्ये जाऊन चीफ कॅशियर यांना 60 लाख रुपयांची गरज असल्याचं कळवलं. त्यावर मल्होत्रा यांना इतक्या अर्जंट एवढ्या मोठ्या रकमेची गरज का पडली असं विचारलं. त्यावर मल्होत्रा म्हणाले, हे टॉप सिक्रेट काम आहे, ते पूर्ण झाल्यावर सांगतो. 60 लाख रुपयांची व्यवस्था केली गेली. ते एका टॉप सिक्रेट सरकारी कामासाठी जात असल्याने त्यांनी अँबॅसेडर कारचीही मागणी केली. त्यावर त्यांना ड्रायव्हर नको असंही सांगितलं. दुपारचे 12:30 वाजले होते. वेदप्रकाश मल्होत्रा यांनी बँकेपासून फक्त 100 मीटर दूर असलेल्या फ्री चर्च जवळ आपली गाडी थांबवली. तितक्यात एक उंच गोरा टोपी घातलेला माणूस त्यांच्या दिशेने आला. मी बांगलादेशचा बाबू आहे असा कोडवर्ड त्याने सांगितला. मल्होत्रा यांनी त्याला उत्तर दिलं, मी बार ॲट लॉ आहे. पुढे तो माणूस त्यांना म्हणाला, तुम्ही सरळ PM यांच्या निवासस्थानी जा, त्या तुम्हाला 1 वाजता भेटतील. 12:45च्या आसपास ते पंतप्रधान यांच्या निवासस्थानी गेले. तेव्हा PM संसद भवनला गेला असल्याचं त्यांना कळालं. संसद भवनाबाहेर मल्होत्रा यांनी जेव्हा इंदिरा गांधी यांना भेटण्याची इच्छा व्यक्त केली तेव्हा त्यांचे खासगी सचिव NK Seshan हे बाहेर आले. मल्होत्रांनी शेषन यांना सगळ्या घटनेची माहिती दिली. शेषन यांनी हे सगळं प्रकरण PM मॅडमांना सांगितलं.
पण तिथे गेल्यावर त्यांना कळालं की इंदिरा गांधी त्यावेळी संसदेत आहेत आणि त्यांनी असा कुठलाही फोन केला नव्हता. मल्होत्रा यांना धक्का बसला. आपली फसवणूक झाल्याचं त्यांना लक्षात आलं. या फसवणुकीची केस रिपोर्ट केली गेली आणि त्यानंतर त्या व्यक्तीला पकडण्यासाठी ऑपरेशन तुफान सुरू करण्यात आलं. पोलिसांनी फास्ट ॲक्शन घेतली आणि कारवाई करत दिल्ली विमानतळावरनं रुस्तम सोहराब नागरवाला या आरोपीला अटक केली. त्याच्याकडनं सगळी कॅश जप्त केली गेली. नागरवाला हा इंडियन आर्मीमध्ये माजी कॅप्टन होता, तर काहींच्या म्हणण्यानुसार तो रॉसाठीही काम करायचा. 27 मे 1971 साली नागरवालाने कोर्टात आपला गुन्हा मान्य केला. 4 वर्षांची शिक्षा आणि 1000 रुपयांचा दंडही त्याला ठोठवण्यात आला. आपण आवाज बदलून बोललो होतो अशी कबुली नागरवालाने पोलीस ऑफिसर देविंदर कुमार कश्यप यांच्यासमोर दिली होती. तेव्हा त्यांना यावर विश्वास बसला नव्हता, म्हणून त्याने त्यांना इंदिरा गांधी यांचा हुबेहूब आवाज काढून दाखवला होता. पुढे या प्रकरणाचं इन्व्हेस्टिगेशन करणारे ऑफिसर DK Kashyap यांचं निधन झालं. 1972मध्ये नागरवालाचाही तुरुंगामध्ये संशयास्पद मृत्यू झाला आणि हे प्रकरण तिथेच संपलं. भारतात पुढे अनेक घोटाळे झाले, पण थेट पंतप्रधानांच्या नावाने फसवणूक केल्याची ही एकमेव घटना आहे. हा किस्सा कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच किस्से ऐकण्यासाठी आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.